राज्यामध्ये अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं. अध्यक्ष महाराज, आज आपण पाहतोय रोज 8 शेतकऱ्यांच्या आत्महत्या महाराष्ट्रात होत आहेत, रोज. आणि रोज 8 शेतकऱ्यांच्या जेव्हा आत्महत्या होत आहेत त्याचा एव्हरेज आपण पाहिला तर एका वर्षात 2,500च्या वर शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. तुम्ही मागच्या वेळेसही आम्ही पुरवणी मागण्यामध्ये आम्हाला शेतकऱ्यांना पैसे द्यायचे आहेत म्हणून त्याच्यामध्ये आता जशी मागणी केलेली आहे की शेतकऱ्यांना पैसे द्यायचे आहेत, तशासारखं यांनी त्यावेळेसही मागणी केली होती. अजूनपर्यंत शेतकऱ्याला पैसे मिळाले नाहीत. आसमानी संकट वेगळं आणि या सुलतानी संकट वेगळं. अध्यक्ष महाराज, शेतकऱ्यांच्या हाताला पैसे जाऊ द्यायचे नाहीत. पैशासाठी चणचण त्या शेतकऱ्याला भासलेली आहे. कुटुंब पोसणं कठीण झालेलं आहे, मुलाबाळाचं लग्न करणं कठीण झालं आणि त्या चिंतेनं, त्या विवेचनेनं महाराष्ट्रामध्ये शेतकरी आत्महत्या करताय आणि हे सरकार उघड्या डोळ्यानं पाहतात. अध्यक्ष महाराज, हे गेंड्यापेक्षा जाड यांच्या भावना झाल्यात का? चमडीपेक्षा जाड झालेल्या भावना आहेत का? वेदनाहीन सरकार झालं काय? पैशाचा तुम्हाला हिशोब द्यावा लागेल मंत्री महोदय, कारण की हे जे पैसे तुम्ही पुरवणी मागण्यामध्ये सातत्यानं घेतात या पैशाचा एक एक हिशोब द्यावा लागेल. काल आपण पाहिलं बघाशी की अनेक लोकांनी प्रश्न, अनेक आमदार महोदयांनी प्रश्न उपस्थित केले आहेत की राज्यामध्ये अवकाळी पावसाचं कालही थैमान झालं. अध्यक्ष, मराठवाडा आणि विदर्भामध्ये काल अनेक भागामध्ये 2-2 फूट गार जमा झाली. सरसकट आपण मदत का जाहीर करत नाही? तुमच्या मराठवाड्यात जालना जिल्ह्यामध्ये तर काल मोठी गारपीट झाली, सगळे जे पिकाच्या पिकं सगळे त्या गारपीटच्या खाली आले. सरसकट कशाला तुम्ही सर्वे आम्ही करू, सर्वेच्या नंतर आम्ही देऊ, सरसकट मदत करतायत. तुम्ही ई पीक योजना चालू केली, काय काय पिकं लावली शेतकऱ्यांनी तुमच्याजवळ माहिती आहे, मग सर्वे कशाचा करताय? शेतकऱ्याचा अंत कशाला पाहताय? आणि म्हणून तुम्हाला या सगळ्या व्यवस्थेच्या आधारावर अध्यक्ष महाराज तातडीनं मदत शेतकऱ्याला करावी. हे जे पैसे आपण उचललेले आहेत, पुरवणी मागण्या येथं मंजूर करून घेतात आहात, पहिले अडचणीत आलेल्या शेतकऱ्याला तातडीनं मदत करा, कारखानदारांचे बोके भरू नका, हा सल्ला माझा या ठिकाणी आहे.